आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
महिला आघाडी संपर्क कार्यालय चळवळीचे केंद्र बनेल, ज्योती ठाकरे. शिवसेना महिला आघाडी सातत्याने महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करीत आली आहे. केवळ प्रश्नच नाही तर महिलांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी पुढाकार घेत आहे. आता परभणी शहरात महिलांसाठी सुरू केलेले हे महिला जिल्हा संपर्क कार्यालय निश्चितच महिलांच्या हक्काचे चळवळीचे केंद्र बनेल, असा विश्वास शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या तथा शिवसेना महिला आघाडी मराठवाडा समन्वयक ज्योती ठाकरे यांनी व्यक्त केला. शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडी जिल्हाप्रमुख अंबिका डहाळे यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन दिनांक 9 नोव्हेंबर रविवार रोजी महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माजी अध्यक्ष तथा शिवसेना उपनेत्या ज्योती ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील, डॉक्टर संप्रिया पाटील, मुंब्रा महिला आघाडी शहर प्रमुख डॉक्टर शाहीन, डॉक्टर विवेक नावंदर, अंबिका डहाळे, संजय गाडगे, सूर्यकांत हाके, संग्राम जामकर, अनिल डहाळे, ज्ञानेश्वर पवार, प्रशांत ठाकूर, नवनीत पाचपोर, घनश्याम मालानी, विशू डहाळे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. आर्वी गावात नुकसानीची मदत न मिळाल्याने गावकरी तहसीलदाराच्या दारात. 6 ऑक्टोबर रोजी झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे आर्वी गावातील अनेक घरांचे नुकसान झाले असून यामध्ये घरातील वर्षभरासाठी साठवलेले अन्नधान्य देखील वाया गेले आहे आणि त्यामुळे प्रशासनाने प्रत्यक्ष मदत देण्यात यावी अशी मागणी गावकऱ्याकडून करण्यात आली होती. या अगोदर देखील वारंवार प्रशासनाकडे अर्ज करूनही प्रशासनाने मदत केली नसल्याने अनेकावर उपासमारीची वेळ आली आहे. आज दिनांक 10 नोव्हेंबर सोमवार रोजी आर्वी गावकऱ्याकडून चक्क तहसीलदाराच्या दारात बसून जोपर्यंत मदत मिळत नाही तोपर्यंत आम्ही जाणार नाही असा निर्धार करण्यात आला होता. मात्र तहसीलदारांनी आश्वासन दिल्यानंतर गावकरी समाधानी झाले असून आमच्या मागण्या पूर्ण झाले नाही तर आम्ही पुन्हा तहसील कार्यालयावर आंदोलन करणार असा इशारा यावेळी दिला. ढगफुटी पावसात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाल्यामुळे लवकरात लवकर मदत देण्यात यावी अशी मागणी गावकऱ्याकडून करण्यात आली आहे. मानवत पालिका निवडणूकसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात.
मानवत नगरपालिका निवडणुकीसाठी आज दिनांक 10 नोव्हेंबर सोमवार रोजी पासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली असून त्या अनुषंगाने अर्ज स्वीकारण्याची सर्वतोपरी तयारी प्रशासनातर्फे करण्यात आली आहे. निवडणुकीच्या संदर्भात दिवसभरातून प्रशासनामार्फत विविध बैठकीचे आयोजन पांडुरंग माचेवाड, नगरपालिका निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार मानवत यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले होते. या संदर्भात कायदा व सुव्यवस्था, उमेदवारी अर्ज स्वीकारणे, आदर्श आचारसंहिता इत्यादी बाबीत आढावा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये घेण्यात आला. सदरील बैठकीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी पांडुरंग माचेवाड, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी संजय खिल्लारे, महेश गायकवाड, पोलीस निरीक्षक संदीप बोरकर, स्थापत्य अभियंता व्ही. व्ही. लव्हेकर, माधव वडजे तसेच निवडणुकीच्या अनुषंगाने आदेशित सर्व कर्मचारी उपस्थित होते. मानवत नगरपालिकेत एकूण 11 प्रभाग असून 22 जागांसाठी ही निवडणूक होत आहे. दरम्यान उमेदवारी अर्ज ऑनलाईन भरल्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे अर्ज आणि आवश्यक कागदपत्रासह सादर करावे लागणार आहे. 17 नोव्हेंबर ही अर्ज दाखल करण्याची शेवटची मुदत आहे. पहिले 2-3 दिवस फारशी उमेदवारी अर्ज दाखल होणार नाही, परंतु शुक्रवार ते सोमवार या दरम्यान उमेदवारी अर्जाचा पाऊस पडेल अशी शक्यता वर्तविण्यात येत आहे. उमेदवारी अर्ज स्वीकारणे, छाननी करणे, माघारीसाठीची प्रक्रिया आणि इतर सर्वच कामकाज करण्यासाठी मानवत नगरपालिकेच्या इमारतीत निवडणूक निर्णय अधिकारी यांचे कार्यालय तयार करण्यात आले आहे. संबंधित निवडणूक कार्यालयामध्ये कामकाजाही सुरुवात झाली आहे. यशवाडी संस्थानकडे जाणाऱ्या रस्त्याची आमदार राजेश विटेकरकडून पाहणी. मानवत तालुक्यातील त्रिमूर्ती हनुमान मंदिर यशवाडी संस्थान ते मानवत परभणी हायवेला जोडणाऱ्या मार्गाचे काम प्रगतीपथावर आहे. या रोडसाठी आमदार राजेश विटेकर यांनी पाठपुरावा करून निधी मंजूर करून या कामास सुरुवात झाली आहे. आज दिनांक 10 नोव्हेंबर सोमवार रोजी आमदार राजेश विटेकर यांनी या रोडच्या विकास कामाची पाहणी करत श्री क्षेत्र यशवाडी संस्थानला भेट दिली, तसेच त्रिमूर्ती हनुमान मंदिरात दर्शन घेतले. यावेळी डॉक्टर अंकुश लाड, पंकज आंबेगावकर, नारायण भिसे, दत्तराव जाधव, गजू वैद्य, किरण तडेकर, अक्षय जगताप, विष्णुपंत नरवळ, मुकुंद मगर, सुमंत वाघ, आशिष पोरवाल, सूरज काकडे, गोपाल काडे, गोपाल सुरवसे, अंबादास सासमुंद्रे यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
इच्छेविरुद्ध धर्म परिवर्तन केल्याबद्दल नानलपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. परभणी शहरातील पाथरी रस्त्यावरील शाहूनगर येथील एका महिलेसह तिच्या मुलांचे इच्छेविरुद्ध बळजबरीने धर्मपरिवर्तन केल्याबद्दल 6 जणांविरुद्ध नानलपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शाहूनगरातील दीपाली अजय फरकले मातंग समाजातील महिलेने 9 नोव्हेंबर रविवार रोजी रात्री नानलपेठ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यात ख्रिश्चन धर्माचा प्रचार करणाऱ्या एका महिलेने 6 नोव्हेंबर रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास आपल्या घरी येऊन बायबल या ग्रंथातील वाचन वाचून ऐकवण्यास सुरुवात केली. सुमारे 1 तासाच्या या कार्यक्रमानंतर आपणास बाप्तिस्मा घ्यावयास विनंती केली. त्यास आपण नकार दिला. तेव्हा बाप्तिस्मा घेणे कसं चांगले आहे, त्यावर येशू कसा प्रसन्न होतो, आशीर्वाद देतो असे नमूद करीत तुमचे पती घरी आल्यानंतर आम्ही पुन्हा येऊ व प्रार्थना करू असे म्हणून आपणास एक मोबाईल नंबर देऊन परतले. 8 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास 2 महिलांनी येऊन पुन्हा आपणास बाप्तिस्मा घ्यावयाचा आग्रह केला. तुला स्वर्गात जागा भेटणार असे सांगून आपली जात विचारली, सोबत यायचा आग्रह केला. गल्लीतील एका ऑटोवाल्यास बोलावून आपल्यासह तिन्ही मुलांना भीमनगर येथील अहिल्याबाई कदम नामक महिलेच्या घरी नेले. त्या ठिकाणी 12 ते 15 जण हजर होते. त्यातील एका महिला आपल्या ओळखीची होती. त्या ठिकाणी आपणास बाप्तिस्मा घेण्याबद्दल पुन्हा आग्रह झाला. तू मूर्तीपूजा करायची नाही, देवाचा प्रसाद खायचा नाही, तू देवाचा प्रसाद खाल्ल्यास व पूजा केल्यास तू नरकात जाशील असे धमकावून एका व्यक्तीने त्याच्याकडील बॉटलमधील लालसर पाणी प्यावयास दिले. हे पाणी येशूचे रक्त आहे, ते पिल्याने तुला व तुझ्या मुलांना स्वर्ग प्राप्ती होणार आहे असे सांगून त्या मंडळींनी आपणास बळजबरीने पाणी पाजले. त्यावेळी मोठा मुलगा अजिंक्य हा पाणी पिण्यापूर्वी तेथून पळून गेला. तेव्हा या साऱ्या मंडळींनी माझ्यासह माझ्या 2 मुलांना प्रार्थना करायला लावली. 3 डबे पाणी अंगावर टाकले, कपडे बदलण्याकरिता भाग पाडले, 3 अर्जावर सही घेतली, फोटो काढले. तू आता बाप्तिस्मा घेतला असून तुझे धर्म परिवर्तन झाले आहे असे या मंडळींनी आपणास म्हटले. आपण मर्जीविरुद्धचा तो प्रकार नवऱ्यास सांगितल्यानंतर तो ओरडला. तेव्हा आपण संबंधित व्यक्तींना माझे ते कागदपत्र पुढे पाठवू नका, मला परत करा अशी विनंती केली, परंतु संबंधितांनी दाद दिली नाही. रेखा पाईकराव यांना आपण या साऱ्या गोष्टी सांगितल्या तेव्हा त्यांनी पोलिसांना कळवले असे या महिलेने दिलेल्या तक्रारीत नमूद केले.
प्रतीक अवघना, नारायण मिश्रा, आरती मधुकर गवडी, पल्लवी मधुकर गवडी, प्रगती संजू साखरे, सर्व राहणार विष्णुनगर नांदेड यांच्यासह अहिल्या कदम राहणार परभणी व संजू कुमार बसप्पा साखरे या मंडळींनी माझे व माझे मुलांचे इच्छेविरुद्ध ही धर्म परिवर्तनाची कृती केली आहे, असे या महिलेने नमूद केल्यानंतर नानलपेठ पोलिसांनी प्राथमिक तपासाअंती या मंडळी विरोधात अल्पवयीन न्याय कायदा 215 कलम 75 व 77 महाराष्ट्र नरबळी व इतर अमानुष अनिष्ट व अघोरी प्रथा जादूटोणा यांना प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत अधिनियम 213(3) भारतीय न्याय संहिता BNS 200 2023 कलम 299, 302 व 3(5) अन्वये गुन्हा दाखल केला आहे.